आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
सत्यजित देशमुख यांनी बजावला मतदानाचा हक्क, विजयाचा विश्वास केला व्यक्त. शिराळा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सत्यजित शिवाजीराव देशमुख यांनी बुधवारी सकाळी कोकरूड येथील जिल्हा परिषद शाळेत सहकुटुंब सोबत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. सदृढ लोकशाहीसाठी सर्वांनी घराबाहेर निघून मतदान करावे असे आवाहन यावेळी देशमुख यांनी केले. तर शिराळा मतदारसंघातील लाडक्या बहिणी व ज्येष्ठ नागरिकांनी भरभरून प्रेम दिले आहे. यामुळेच माझा विजय हा निश्चित असल्याचे सांगत देशमुख यांनी लाडकी बहीण व ज्येष्ठ नागरिकांचे आभार मानले.
दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा मतदारसंघाच्या मतदानाच्यासाठी आत्ता अत्यंत उत्साहामध्ये आम्ही सगळी मंडळी इथं येऊन मतदान आत्ताच केलेलं आहे. मतदारसंघातील असणाऱ्या तमाम माता भगिनींच्या आणि असणाऱ्या तरुणांच्या, वडीलधारांच्या आशीर्वादानं खूप उत्साहात या मतदान प्रक्रियेमध्ये सर्वजण सहभागी घेत सहभाग घेत आहेत. मला खात्री आहे, मतदारसंघातील असणाऱ्या सर्व आमच्या असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानं, आमच्या असणाऱ्या सर्व वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं, कैलासवासी शिवाराव देशमुख साहेब आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच त्यांचे असणारे जे सहकारी आहेत, त्यांचे जे अनुयायी आहेत, त्या सगळ्यांच्या आशीर्वादानं चांगल्या पद्धतीचे मतदानामध्ये सहभाग या विधानसभा मतदारसंघातील जनता सहभागी होईल आणि मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये अत्यंत उज्ज्वल अशा पद्धतीचे यश आपल्या ह्या महायुतीच्या उमेदवार म्हणजे मला या निमित्तानं प्राप्त होईल.